She was very happy. म्हणजे तिच्या आतनं जो हॅपीनेस दिसतो, एक खुशी दिसते, ती मला दिसली आणि तिच्या स्माईलवरूनच कळलं. आर्टमुळे मला जो एक पिरियड असतो, अप्स अँड डाऊन जेव्हा येतात, तर डाऊन असतो तेव्हा आर्टनी मला खूप हेल्प केली.
हाय, नमस्कार, मी अतिशा लाड, rajshri marathi showbuzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर एका सिनेमाच्या निमित्ताने मी राकेश बापटचा Interview केला होता आणि तेव्हा तो बोलला होता की आईच्या इच्छेसाठी मी मराठी मालिका करणार आहे, पण ते इतक्या लवकर होईल असं वाटलं नव्हतं. झी मराठीवर नवी मालिका येते navri mile hitlarla, या मालिकेतून तो आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय. खूप स्वागत पुन्हा एकदा राकेश, कसा आहेस?
मस्त आहे. तू कशी आहेस?
मी मजेत आहे. आणि आपण नुकताच Interview केला होता तेव्हा तू बोललास आईची इच्छा आहे की मी मराठी मालिका करावी, आणि पण हे सगळं त्याच्या आधीच ठरलं होतं की सगळं सरप्राईज होतं तुझ्यासाठी? पण
ॲक्च्युली चट मंगनी पट ब्याह म्हणतो ते तसं झालं सिच्युएशन की आपण कायनातला सांगतो की हे हवं आहे ते आणि ते ते मिळतं. ते मॅनिफेस्टेशनची पॉवर जी असते ती ह्याच्यातनं मला कळले की खरंच ॲक्च्युली होतं असं. लगेच इच्छा व्यक्त केली आणि लगेच मला हा कॉल पण आला आणि लकीली रोल पण एवढा सुंदर मिळाला. एक चॅनल एवढं छान चॅनल आहे, लोकं खूप चांगली आहेत काम करणारी, अख्खी टीम. तर एक ब्लेसिंग म्हणून एक आलं आहे माझ्याकडे ते आणि I am very happy that I feel grateful about ह्याच्याबद्दल.
Interview केला तर डिसेंबरमध्ये समथिंग, आणि लगेचच न्यू इयरला आपण ट्रेलर लॉन्च केला तेव्हाही आपण तेच बोललो होतो की मराठी मालिका करावी अशी आईची इच्छा आहे. पण जेव्हा आईला तू सांगितलंस की मराठी मालिकेसाठी कॉल आला आहे, आईची पहिली रिॲक्शन कशी होती?
आईची रिॲक्शन तर असं वाव झालं पण एवढं लवकर, तर त्यामुळे शी वॉज व्हेरी सरप्राईज की एवढं लवकर काय गोष्टी घडामोडी झाल्यात आणि शी वॉज व्हेरी हॅपी. म्हणजे तिच्या आतनं जो हॅपीनेस दिसतो, एक खुशी दिसते, ती मला दिसली आणि तिच्या स्माईलवरूनच कळलं मला की बरोबर ट्रॅकवर सगळं चाललं आहे.
म्हणजे मॅनिफेस्टेशनमध्ये सुद्धा पॉवर आहे, है ना? आणि आईची इच्छाशक्ती म्हणजे काहीतरी औरच असते. प्रोमो आम्ही सगळ्यांनी पाहिला, एवढा डॅशिंग रोल आहे हा, आणि लुक जेव्हा तुला कळलं की असं असं असणार आहे सगळं, तू फॉर होतास या रोलसाठी आणि कशी सुरुवात झाली आम्हाला जाणून घ्यायचं.
इनफॅक्ट मी जेव्हा टीमला भेटलो तेव्हा मला टीम खूप पॉझिटिव्ह वाटली. अख्खं प्रोडक्शन हाऊस, क्रिएटिव्ह लोकं सगळी, कुठलंही तुम्ही प्रोडक्ट करता तुम्हाला टीमवर्क खूप इम्पॉर्टंट असतं. मी ॲज अन ॲक्टर मी फक्त एक्झिक्यूट करणार त्यांची जे जे कॉन्सेप्ट, त्यांची कन्सेप्शन आहे किंवा ज्यांची ड्रीम आहे त्या प्रत्येक व्यक्तीची, ते मी एक्झिक्यूट करणार. I am just gonna be the face of it. So एक पॉझिटिव्हिटी तिथे असेल तर नथिंग can stop you. आणि एंटायर पॅकेज मला खूप चांगलं वाटलं आणि इनफॅक्ट मी लकी आहे की मला असं एक पॅकेज मिळालं आहे ते.
अ, इतक्या टायटल्स तुला मिळालेत, म्हणजे हँडसम हंक म्हणा किंवा चॉकलेट बॉय, आता हिटलर असं टॅग घ्यायला रेडी आहेस का तू? म्हणजे प्रोमोवरनं सुद्धा आम्हाला थोडा हिटलर वाटतोयस तू, काय आहे तुझं कॅरेक्टर, काय सांग?
रूल बुकच्या प्रमाणे चालणार आहे तो, शिस्तबाज आहे. आणि मी ते ॲक्च्युली घरी पाहिलं आहे माझं, because माझे बाबा आर्मीमध्ये होते, तर त्यामुळे रूल बुक लाईफ आम्ही लहानपणापासून एक एक एक्सपिरियन्स केलेली आहे.
हा ह्याचे शेड्स खूप आहेत असे. तुम्ही अ, जेव्हा शो बघाल तेव्हा अ, कळेल तुम्हाला की हा ह्याचे काय बॅकस्टोरी आणि कशामुळे तो असा आहे आणि why does he believe in what he believes in. आणि एक अ, एक पेहलू आहे त्याच्यामध्ये, एक शेड, इंटरेस्टिंग शेड आहे जे लोकांना आवडेल. त्याच्यामध्ये खूप काय काय त्या शोमध्ये ड्रामा आहे, कॉमेडी आहे, इमोशन्स आहेत. एक कम्प्लीट पॅकेजवाला शो आहे. आणि अ, मी एपिसोड्स वाच वाचतोय डेली, तर मला स्वतःला आवडतं ते हुक पॉईंटला वर ऑडियन्सला आपण सोडतोय प्रत्येक एपिसोडमध्ये. कास्टिंग खूप छान झालेली आहे आणि everybody has got the role, perfect role आणि परफेक्ट कास्टिंग असल्यामुळे, परफेक्ट क्रिएटिव्ह लोक, परफेक्ट चॅनल असल्यामुळे एक अ, सोने पे सुहागा आहे.
तुझं तर सरप्राईज होतं, अजून कलाकार कोण असणार हे आमच्या सगळ्यांसाठी सरप्राईज आहे. पण मला थोडं मागे जायला आवडेल, म्हणजे राकेश बापटची इंडस्ट्रीमध्ये सुरुवात, म्हणजे तू अ, बाप्पाची मूर्ती इतकी छान घडवतोयस, तू पेंटिंग तुला आवडतंय, पण ॲक्टिंगमध्ये कशी सुरुवात झाली होती आणि आता ते सगळं रिकलेक्ट होतं का मागे बघताना की आपण इथपर्यंत पोचलोय, पण ती जर्नी आपण नेहमी घेऊन चालतो पुढे, काय सांगशील त्या जर्नीबद्दल?
अ, एक तर पहिली गोष्ट, मी आयुष्यात कधी कुठली गोष्ट प्लॅन केली नव्हती. इनफॅक्ट जे देव देतो त्याच्यामुळे अ, काहीतरी देतो त्याच्यामागे कारण असतं, तर ते कारण शोधायचा प्रयत्न करून एक मनापासून काम करणं हीच एक जिद्द होती की I can't be dishonest to myself and my work. So त्यामुळे एक ऑनेस्टी घेऊन मी पुढे चाललो आहे आणि ते क्लॅरिटी ऑनेस्टीमध्ये त्यामुळे क्लिअर असल्यामुळे ते तुम्ही चुकत नाही बहुतेक. असं तुम्ही अ, एका मार्ग तुमचा तो एक क्लिअर होतो. पेशन्स खूप होता माझ्यात की नॉर्मली आपण बघतो आजकालच्या पिढीत तो पेशन्स कमी झाला आहे की अ, भरकटतात लोक, की नाही मिळालं तर म्हणजे एक्स्ट्रीम बिहेवियर होतं कधी कधी. आर्टमुळे मला खूप हेल्प झालं आहे because आर्टमुळे मला जो एक पिरियड असतो अप्स अँड डाऊन जेव्हा येतात, तर डाऊन असतं तेव्हा आर्टनी मला खूप हेल्प केली because it kept me calm in the chaos that I was surrounded by. आणि अ, ते म्हणून मी लोकांना म्हणतो की पेशन्स ठेवा आणि तुमचा जे टॅलेंट असेल हिडन जो आतलं आतमध्ये जो असेल त्याला बाहेर आणा, की don't depend on one thing. There are lot of facets in life that you can concentrate on. आणि अ, एक पेशन्सनी आणि जिद्द, अर्नेस्टीनी सगळं काम करा. देव तुम्हाला देणारच कुठली गोष्ट. असं होणारच नाही की तुम्हाला या आयुष्यात काही अम, एक इच्छा पुरी होऊन तुम्ही जाल इकडनं. कधी ना कधीतरी मिळतं, वेळ लागेल पण येतं. पण पेशन्स ठेवा, मला तेवढंच मला म्हणायचं होतं अँड that help me.
हिंदीमध्ये इतकं काम केलंयस, त्यानंतर अ, वृंदावन आणि बरेच सिनेमे केलेस मराठीमध्ये, पण आता मालिका म्हटल्यावर रोज आपण प्रेक्षकांच्या भेटीला येणार आणि रोज प्रेक्षक बघणार आणि बॉन्डिंग म्हणतो आपण ते एक होऊन जातो प्रेक्षकांसोबत. पण आता आईसुद्धा टी व्हीसमोर रोज बसणार आहे, लेकाची सिरियल येते म्हटल्यावर कस कसं आहे सध्या वातावरण घरी आणि काय एक सुरू आहे?
She is excited actually. एक पंच्याहत्तरावा बर्थडे तिचा, त्यामुळे तिचं तिच्यासाठी हा बर्थडे गिफ्ट आहे हा तिचे, म्हणून तिची इच्छा होती की सेवन्टी फिफ्थ बर्थडे. आता मुलं पेरेंट्सना एक मोठा काहीतरी धमाकेदार गिफ्ट देतात. I think याच्यापेक्षा मोठं गिफ्ट तिला बहुतेक she was not expecting this. तेच म्हणतो की एक बकेट लिस्ट एक टिकमार्क झालेली आहे, एक टिक झाली. आणि मी आणि तिच्या चेहऱ्यावरती स्माईल बघून आणि तिला जे अभिमान वाटतो की मराठी मालिकेत हा येतोय फायनली, तिची इच्छा होती खूप, ती आज मी पूर्ण केली, तर ते मला बरं वाटतंय की एका एक सॉलिड एक चांगलं बर्थडे गिफ्ट तिला देतोय मी.
पण लहानपणापासून मराठी मालिका पाहायला पाहिल्या त्याच्या घरामध्ये कोणती एक आई?
मी पुण्याला जेव्हा जातो तेव्हा, because as actors आम्हाला एवढा वेळ मिळत नाही बघायला कुठले सिरियल, आम्ही स्वतःचे पण स्वतःचं पण
आई खूप अशी रिलिजियसली फॉलो करायची एक मालिका.
घरी जाऊन मला सगळ्या शोजचे काय काय कुठले कॅरेक्टर्स आहेत, काय काय स्टोरी लाईन्स आहे, मला सगळं ॲक्च्युली ब्रीफ अपडेट मिळतं. त्यामुळे आई एक ॲक्च्युली चलता फिरता टी व्ही टेलिव्हिजन आहे माझ्यासाठी, त्यामुळे she updates me about everything that is happening. पुण्यात गेल्यावर ते टी व्ही सिरियल तर चालू चालूच असतात. तुला पाहते रे वॉज मी बघायचो सुबोधची, आणि ते मला खूप आवडायची, तिची पण फेवरेट होती ती. आणि so yeah I mean <laughs>
म्हणजे आईसाठी असं आहे की कोणत्याही लँग्वेजमध्ये काम केलंस, मराठीत कधी करणार आहेस ते सांग. ते तेव्हा जेव्हा करशील तेव्हा मी
बेसिकली मालिकेत कधी करतो, फिल्म्स वगैरे करतो आपण सगळं ते ठीक आहे, पण तिला ते मालिका खूप तिला इच्छा होती पहिल्यापासून की
म्हणजे रोज टी व्ही समोर बसणार आणि लेख दिसणार.
हां, कारण की तुम्ही वेगवेगळ्या सिटीजमध्ये राहून ना तुम्ही रोज बघायला मिळत नाही, जरी तुम्ही व्हिडिओ कॉल वगैरे कराल, पण ॲक्च्युली ते एक जाज्वल्य अभिमान असतो की माझा पोरगा एक <laughs> मराठी ह्याच्यामध्ये, आणि मला पण ते खूप प्राईड वाटतंय. I am feeling very happy that I am doing that, की मी मराठी असून एक त्या मीडियममध्ये पण मी एक शिरतो आता, घरोघरी पोचतोय मी. So that I am feeling very good about.
खूप शुभेच्छा. खरं तर खूप डॅशिंग लुक आहे, लुक तर सगळ्यांना आवडला आहे आणि मालिकासुद्धा लोकांना आवडणार आहेच. Thank you so much Rakesh आणि ऑल the very best तुझ्या फ्युचरसाठी.
You so much. Pleasure.